आपण सर्वजण कोपरगाव तालुक्याचे रहिवासी आहोत. आपण कोप आपला कोपरगाव तालुका एक समृद्ध तालुका होता आणि आहे. आपल्या कोपरगाव तालुक्याचा इतिहास आपल्याला माहिती असायला हवा. कोपरगाव तालुका हा गोदावरीच्या नदीकाठी वडगाव बख्तरपूर पासून तर पुणतांब्यापर्यंत दोन्ही तीरावर वसलेलं हे कोपरगाव तालुका आहे. या कोपरगाव तालुक्याला म्हणजे नाशिक पासून तर पैठणपर्यंत आपण कधी अभ्यास केला असेल, पुरातनामध्ये वाचला असेल, त्या संपूर्ण नदीकाठच्या परिसराला दंडकारण्य असं म्हटलं जायचं. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा ही भूमी आहे. आपल्या डाऊसला प्रभू रामचंद्रांनी केश कोपन केलेलं आहे. असं हे दंडकारण्य म्हणजे अरण्य होतं पूर्वी, इथे जंगल होतं. भविष्यामध्ये जंगल तोड झाली आणि अठराशे नव्याण्णव मध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये दुष्काळ पडला. दुष्काळामध्ये अनेक जनावरं, अनेक माणसं मृत्युमुखी पडली. इतका भयान हा दुष्काळ होता. त्यावेळी ब्रिटिश शासन होतं. ब्रिटिश शासनाला कोपरगाव तालुक्याची दया आली आणि म्हणून दादा धरण बांधून गोदावरी उजवा आणि गोदावरी डावा असे दोन कालवे निर्माण केले, जेणेकरून आपला कोपरगाव तालुका पाण्यावाचून मरणार नाही याची काळजी त्यांनी घेतली. गेली शंभर वर्ष आपण या गोदावरी डावा आणि गोदावरी काल उजव्या कालव्याचे फळं भोगतो. पाणी खूप चांगलं मिळालं. आपला तालुका हा बागायतदार तालुका म्हणून ओळखला जाऊ लागला. वीस वर्षापूर्वी प्लास्टिकची क्रांती झाली, प्लास्टिकचे पाईप आले, पीव्हीसी पाईप आले. गोदावरी नदीमधून आपण पाणी उचलायला लागलो आणि आणखीन आपण समृद्ध होत चाललो. परंतु एका गोष्टीकडे आपण कधीच ध्यान दिलं नाही की जमिनीतलं पाणी कधीतरी संपणार आहे. त्यामुळे आपण हे पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरलं पाहिजे. आपल्याकडे होणारा पाऊस, त्या पावसाचं पाणी आपण अडवलं पाहिजे आणि आपल्या जमिनीत जिरवलं पाहिजे. आपल्या जमिनीचा वॉटर टेबल वाढवला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या पिढ्या पाण्यावाचून मरणार नाही, पशुधन मरणार नाही. आता पाऊस कसा येईल? तर पाऊस येण्यासाठी आपल्याकडे झाडं असली पाहिजे. जर आपण झाडं लावलीच नाही, झाडी जगवलीच नाही, तर आपल्याकडे पाऊस पडणार कसा? त्यामुळे आपण प्रत्येक बांधावरती प्रत्येकाने पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा झाडं लावली पाहिजे, जेणेकरून पक्ष्यांनाही त्याचा उपयोग होईल आणि आपल्याला पावसाचा उपयोग होईल. आपण पावसाला आमंत्रण देणार आहोत. पावसाला आमंत्रण देण्यासाठी झाडं लावली पाहिजे.
आपलं गाव, आपल्या गावामध्ये कोणी पाहुणा आला पाहिजे, त्यासाठी गावाला आता स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छ ठेवलं गेलं पाहिजे. आपलं आरोग्य आपण सांभाळलं पाहिजे आणि आपलं गाव समृद्ध केला पाहिजे. ह्या समृद्धीसाठी झाडं लावणे आणि पाणी अडवणे आणि पाणी जिरवणे हे दोनच पर्याय आहे. एवढी जनजागृती करण्यासाठी मी आपल्या गावात आलो होतो. आपण माझे दोन शब्द ऐकले त्याबद्दल धन्यवाद.